hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये परत. कशासाठी तर तुम्हाला सांगते. भावाचे आता शेवट शेवटचे दिवस आहेत माझ्या घरी आणि त्याला करायची आहे shopping घरच्यांसाठी. तसं गावाकडे सुद्धा चांगल्या वस्तू मिळते, चांगले कपडे मिळते, सगळ्या वस्तू गावाकडे मिळतात. पण गावाकडे कसं आपण नेहमी गावाकडचं घेऊन घालत असतो, वापरत असतो कोणत्याही वस्तू. पण शेवटी कसं आपण जिथे कुठे फिरायला जातो अशा ठिकाणून काही नेलं की ते वेगळं असतं, म्हणजे घरच्यांना सांगायला. त्याच्यामुळे मग त्याला थोडीशी घरच्यांसाठी shopping करायची आहे. तर आता भावाला घेऊन जाते मी मार्केटमध्ये, त्याला घरच्यांसाठी जे काही घ्यायचं आहे ते घेणार. आणि त्याला डीमार्ट खूप आवडलं, तर त्याचं सगळ्यात पहिले तर डीमार्टकडेच लक्ष आहे की आधी आपण डीमार्टला जाऊ. ज्या वस्तू त्याला घ्यायच्या आहे घरच्यांसाठी त्या मिळाल्या तिथे तर ठीक आहे, नाही मिळाल्या तर मग बाहेरून दुकानातून घेऊ. बघा तो आहे गॅलरीकडे. चला मग आता आम्ही निघतो मार्केटमध्ये जायला आणि तिकडे गेल्यानंतर बोलते तुमचं. आम्ही तयारी वगैरे करून बसलो, पण पाऊस बाहेर खूप चालू आहे. पाऊस कमी झाला की मग आम्ही निघू. हे बघा इकडे अद्विकचं का चालू ओरडणं चालू आहे. भाऊ बसला इकडे, तुम्हाला दाखवते बघा पाऊस, वेळेवर पाऊस लागला तरी नाही होणार बाळा, आपल्याला गाडीवर जायचं आहे ना. मग छत्री घेऊन गेलो तरी आपण ओलच होऊ, म्हणून आपण थांबून जाऊ थोडा वेळ आणि त्यानंतर मग जाऊ. हे बघा पाऊस येत आहे. झालं, पकड पकड दादाला, पकड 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 पकड. तर मार्केटमध्ये जायचं ठरवलं, पण पाऊस येत आहे. तर पाऊस येत आहे म्हणून थोडंसं थांबलो घरीच. आणि आता मी ठेवते आमच्यासाठी चहा, कारण तर चहा घेऊनच बाहेर निघतो, थंड थंड वातावरण आहे त्याच्यामुळे. आणि आमची shopping तर आधीच झाली. तर त्याला डीमार्ट खूप आवडलं, मागच्या वेळेला सुद्धा त्याने डीमार्टमधून shopping केली होती आणि आता परत डीमार्टमधूनच shopping करायला जात आहोत. आता घरच्यांसाठी मावशी, काकाजी, परत माझी मावशी, माझ्या मावशीची मुलगी आहे तिच्यासाठी मुलगी, अशी त्याला shopping करायची आहे. तर चला मग आता ना चहाला येत आहे उकळी, चहा घेतो आणि थोडा वेळात पाऊस कमी झाला की निघतो आम्ही. चला मग चहा घेतो आणि चहा घेतल्यानंतर बोलतो तुमच्याशी. पाऊस झाला कमी, तर आता आम्ही निघालो मार्केटमध्ये जाण्यासाठी. चाबी घेतली गाडीची आणि इकडे बघा सुहास आणि शिवांश निघाले बाहेर. घरून निघालो आणि बघा पावसामध्ये येऊन फसलो. घरून निघताना पाऊस खूप कमी होता नाहीच्या बरोबर, आणि इकडे मार्केटमध्ये जसं आम्ही आलो तसा पाऊस जास्त लागला. तर मग आता थोडं थांबलो आहे इथे. तर थोड्या वेळानंतर पाऊस परत कमी झाला की जाऊ आम्ही shopping साठी. तर बघा किती ते अद्विकांना इकडे शिवाय पार्लरच्या एकदम आम्ही मार्केटमध्ये जे पार्लर आहे त्या पार्लरच्या समोर उभे आहोत, म्हणून तुम्हाला इथे लेडीजचा फोटो दिसत आहे. हे बघा मार्केट, सुहास इकडे उभा आहे. एकदम आम्ही पार्लरच्या पुढे उभे आहोत. इकडे आहे हॉटेल वगैरे.
पाऊस येत आहे म्हणून थोडा वेळ परत थांबलो आहे आणि त्यानंतर जाऊ मग पाऊस कमी झाला की. इथून परत वापस घरी जाऊ शकत नव्हतो आणि मार्केटमध्ये म्हणजे डीमार्टमध्ये सुद्धा जाऊ शकत नव्हतो. म्हटलं थोडं थांबावं, त्यानंतर मग निघावं. तर आता आलो आम्ही डीमार्टमध्ये. हे बघा इकडे सुहास बघत आहे घरच्यांसाठी कपडे. खेळण्यांचं सेक्शन आहे तिकडे खेळत आहे शिवांश. चला आता डीमार्टमध्ये आलो. सुहास बघत आहे पप्पांसाठी टी शर्ट त्याच्या, म्हणजे माझ्या काकाजीसाठी टी शर्ट बघत आहे. तर तर बहिणीला विचारत आहे कोणती घेऊ. हेच ना दाखवून दे. कॉलरची आहे म्हणा,
कॉलरवालीच आहे, एक्सलची आहे.
आता आम्ही बघतो इथे कपडे. ठेव तिथं व्यवस्थित. शिवांश खेळण्यांकडे गेला, खेळणे त्याचे आवडते. तर वरून कपडे घेऊन आलो आम्ही खाली आणि आता खाली बघत आहे इकडे जे कॉस्मेटिकचं सामान वगैरे मिळते तिकडे आहे त्या सेक्शनला. तर इथे आता तो परफ्यूम वगैरे बघत आहे घरच्यासाठी. बघू काय घेते तर <laughs> घेतो. चल काय बघते इथे वगैरे.
चल तिकडे.
शिवांश चला. आधी कसला आहे इथेच आहे. हे बघ इकडे चल, चल तिकडे चल. आणि इकडे आम्ही आलो. आम्ही काय घ्यायला आलो इकडे आणि काय भेटत आहे, भेटलं आम्हाला. चल आम्ही आलो इकडे क्रॉकरीच्या सेक्शनला. इथून काहीतरी घ्यायचं आहे म्हणून. चला थोडं पुढे जातो, अजून आम्हाला सामान बघायचं आहे अजून, तर थोडं पुढे जातो आता. हे घे, तू घे, मामा जोडून घे, दे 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 माझ्याकडे घे, खेळ त्याच्यासोबत. <laughs> आता दे. सुहास आहे कॅश काउंटरवर बिल करत आहे. तर सगळी shopping करून आम्ही आलो बाहेर, घराकडे निघतो, पाऊस येत आहे. चला तर आता आम्ही निघालो बाहेर. बघा पाऊस. सुहास चालला पुढे शिवांशचा हात पकडून. <laughs> त्याला इकडे तिकडे पडू द्यायचं नाहीये म्हणून. चला छत्री ठेवले इकडे काउंटरला, तिकडून छत्री घेते आणि मग आम्ही निघतो घराकडे. तर आम्ही मगाशीच डीमार्टमधून आलो होतो आणि आल्यानंतर मग आल्या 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 तर आधी चेंज केलं, कारण तर आम्ही ओलं झालो होतो त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग मुलांना खायला प्यायला दिलं, त्याच्यामध्ये वेळ गेला आणि चहा पाणी वगैरे सगळं झालं. आता संध्याकाळची 6 वाजले आहे. तर डीमार्टमधून काय काय shopping केली ती तर एवढी पूर्ण नाही दाखवणार, कारण तर ती माझ्या भावानं घेतलेली आहे त्याच्या घरच्यासाठी. पण त्यातली एक वस्तू नक्की दाखवणार, कारण तर मला ती दाखवावीशी वाटत आहे म्हणून. त्यातली एक वस्तू म्हणजे ही पर्स. हे बघा ही पर्स खूप मस्त होती डीमार्टमध्ये, आम्हाला बघितल्या बघितल्याच आवडली ही वाली पर्स. हे बघा ही हँडबॅग आहे, खूप छान अशी हँडबॅग आहे. हे बघा, तर ही डीमार्टमधून घेतली आणि हिची प्राईस ना, हिची प्राईस आहे थांबा, दाखवते बघा तुम्हाला, सांगते बघा. 1099 म्हणजे 1100 रुपयाला ही पर्स पडली सुहासला. तर ही पर्स घेतली आहे माझ्या मावशीसाठी घेतली आहे ही पर्स, म्हणजे सुहासच्या मम्मीसाठी. खूपच मस्त आहे, भारी पण आहे, क्वालिटी पण मस्त आहे. आम्हाला बघितल्या बघितल्या अजून होत्या पर्स, तर त्यापैकी हीच आम्हाला आवडली म्हणून आम्ही हीच घेतली मावशीसाठी म्हणून. तर मावशीला तर आवडेलच, पण मावशीच्या मुलीला आवडली. आम्हाला पण दोघांना खूप चांगलं वाटतंय की नाही आपण एखादी वस्तू त्यांच्यासाठी घेतली आणि ती त्यांना आवडली म्हणजे समाधान वाटतंय. तर खूप छान आहे ही पर्स. मला तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणूनच मग तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता shopping तर झाली, भावाने मस्त shopping केली घरच्यांसाठी आणि त्या दिवशी आमची shopping झाली, आमची पण झाली, घरच्यांची पण झाली, तर भारी वाटते. चला असो, आता ना संध्याकाळचे कामं आवरायला घेते. तर भांडी वगैरे थोडीशी पडली ती घासायची आहे, घराला झाडू वगैरे मारायचं आहे, आवरायचं बाकी आहे. तर पटपट सगळं घरातलं आवरून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. संध्याकाळी व्हिडिओ शूट केला, त्यानंतर मला व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही, कारण मैत्रिणीच्या मुलीच्या बर्थडेला पण जायचं होतं, तिकडे गेले होते आणि त्यानंतर आलो तर स्वयंपाक करायचा होता आणि अद्विकची त्यामध्ये खूप चिडचिड होती, त्याच्यामुळे मग ना व्हिडिओ शूट नाही केला. आणि आता सगळा स्वयंपाक झाला आहे. आज भावासाठी बनवलं आहे चिकन. इथे बघा, तुम्हाला दाखवते चिकनची भाजी. एक नंबर चिकनची भाजी केली आहे मी, ह्या वेळेला मीच केली आणि मला शेअर करता आली नाही तुमच्यासोबत. तर तुम्हाला दाखवते बघा जवळून. मिस्टरांसाठी साधी भाजी केली आणि आमच्यासाठी चिकनची भाजी केली. तर हे बघा, मस्त असा कलर आला आहे चिकनच्या भाजीला. आणि हे यावेळेला ना मी केली आहे, जास्त पातळ रस्सा नाही आहे, घट्ट रस्सा आहे. मस्त अशी ही तरीवाली भाजी केली आहे. तर आता रात्रीचे 10 वाजले आहे. मिस्टर आत्ता आले, थोडा वेळ झाला, तर ते फ्रेश होत आहे. फ्रेश झाले की लगेच आम्ही जेवण करायला घेतो आणि मग आवरावर करताना बोलते तुमच्या. तर काल संध्याकाळी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर खूप उशीर झाला होता म्हणून व्हिडिओ परत बनवला नाही. आता मी दुपारी तुमच्याशी बोलत आहे. सकाळपासून कामच आवरले आणि आज ना भाऊ चालला आहे गावाला. पॅकिंग वगैरे झाली, जे shopping केली होती ती सगळी भरली, त्याचे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित बॅगांमध्ये भरले आणि आता तो आज निघणार आहे गावाकडे जाण्यासाठी. तर आता त्याला प्रवासामध्ये बनवून द्यायचं आहे टिफिन, तर आता त्याची तयारी करते. तर आता प्रवासामध्ये भावाला टिफिनवरती मी आता अंडा भुर्जी बनवून देणार आहे. अंडे आणून ठेवले आहे तिथे. तर आता अंडा भुर्जी आणि चपात्या करून देते त्याला टिफिनवरती. 5 वाजताची गाडी आहे आणि आता वाजले 3 दुपारचे. तर मग म्हणजे आता टिफिन बनवून घ्यावं त्याच्यासाठी आणि त्यानंतर मग थोडंसं निवांत मग निघता येणार, नाहीतर वेळेवरती गडबड होईल म्हणून मग आता बनवून घेते टिफिन आणि त्यानंतर मग त्याला सोडायला पण जावं लागणार. तर मग निघताना तुमच्याशी बोलते किंवा आता टिफिन वगैरे बनवून झाला की मग बोलते तुमच्याशी. तर आता टिफिन वगैरे करून झाला भावासाठी, भुर्जी तयार आहे आणि चपात्या पण केल्या, चपात्या पण इकडे ठेवल्या. तर भावानेच डबे वगैरे पुसून ठेवले, मी घासून ठेवले होते तर. आणि आता टिफिन फक्त पॅक करायचा बाकी आहे तिथे. आज भावाला माझ्या घरी झाला एक हप्ता पूर्ण आणि आज आता तो निघत आहे गावाकडे जाण्यासाठी. चपात्या भरून घेतल्या टिफिनमध्ये, आता भुर्जी भरून घेते.
प्रवासामध्ये ना घरातलं परवडते, पाण्या पावसाचं बाहेरचं काही खावंसं वाटत नाही, त्याच्यामुळे घरचं बरं पडते. नेहमी प्रवासामध्ये घरातलंच घेऊन जाते मी आणि देते पण जाणाऱ्याला. चला, भावासाठी डब्बा तयार आहे, आता त्यांना पॅक भरून ठेवायला सांगते. मगाशीच आम्ही पॅकिंग वगैरे केली, बॅग पॅक केले, सामान जे होतं त्यानं घेतलेलं काल, तर ते सुद्धा घेतलं त्याने <laughs> भरून. तर आता सगळं झालं आहे, म्हणजे तयारी झाली आहे सगळी. आता टिफिन वगैरे भरून झालं आहे, आता फक्त तिकडे बघा त्याची तयारी पण झाली आहे. चल, आता हे ठेवून देते त्याच्या बॅगमध्ये. तर आता टिफिन वगैरे पॅक करून भावाने बॅगमध्ये ठेवून दिल्याबरोबर. आणि आता 5ची गाडी आहे त्याची आणि आता वाजले 4, म्हणजे 4:15 वाजले, तर 15 मिनटामध्ये घरून निघावं लागणार. तर आता त्याची पॅकिंग वगैरे झाली. ती आहे कॉलेज बॅग जी सोबतच राहणार आहे आणि ती आहे पिशवी ज्यामध्ये त्यानं घेतलेलं सामान काही त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि टिफिन वगैरे पॅक करून झालेलं आहे. तर चला आता तर आम्ही आता थोडं 15 मिनटामध्ये घरून निघतो. अद्विक इकडे झोपलेला आहे, तोपर्यंत त्याची बरीच झोप होऊन जाणार. तर सुहासला सोडायला मी जाणार आहे स्टॉपवरती आणि मग त्याला सोडून देते. तर सुहास कधी येशील पुन्हा वापस?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी पुन्हा येशील ना? आता सुहासला सोडायला जाते स्टॉपवरती आणि तिकडे गेल्यानंतर बोलते सरळ तुमच्याशीच. तर हे बघा, या गाडीमध्ये बसला आहे सुहास. पण आलो ना आम्ही तेव्हा गाडी ना लागूनच होती, म्हणजे येऊन होती गाडी ती, त्याच्यामुळे म्हणून आम्हाला काही बोलायला नाही मिळालं. बघ मामा, काय सुहास मामा, बाय कर शिवांश. इकडे शिवांश आहे. हे बघा सुहास. तर सुहास बसला आता गाडीमध्ये. आलो तेव्हा ना गाडी येऊनच होती, त्याच्यामुळे ना आम्हाला काही बोलायलाच नाही मिळालं. आल्या आल्याच तो गाडीमध्ये बसला त्याच्यामुळे. आणि मागच्या गाडीमध्ये वरच्या सीटवरती सुहास बसलेला आहे. तर आज आता भाऊ निघाला गावाकडे. चला आता आम्ही सुद्धा घराकडे निघतो आणि चला मग घराकडे घरी गेल्यानंतरच बोलते सरळ. तर आता आलो आम्ही घरी, भावाला सोडलं, घरून निघालो. खूप ट्रॉफिक लागलं, निगडीच्या उड्डाणपुलाजवळ खूप ट्रॉफिक असतं इकडे. तर खूप ट्रॉफिक लागलं, त्याच्यामुळे आम्हाला स्टॉपवरती जायला उशीर झाला. आणि स्टॉपवरती गेलो, गेल्या गेल्याच गाडी येऊन होती. तर आज भाऊ गेला, एक हप्त्यानंतर माझा भाऊ माझ्या घरून गेला गावाला. तर घरी आलो स्टॉपवरून सोडून. तर हा व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.